नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल हनुमंतराव मोहिते, विमर्शविथ विशालमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. दुपारी एक प्रसंग घडला जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 बाबत आणि तो प्रसंग अतिशय विदारक होता. आम्ही पालकांसह इथल्या वांगीमधील मराठी शाळा क्रमांक 1मध्ये मुलांना त्रास का देता, मुलांना वेडंवाकडं का बोलता, यासाठी जाब विचारायला गेलो होतो. जाब विचारायला गेल्यानंतर त्या ठिकाणी असले शिक्षक आहेत, त्यांची बोलण्याची पद्धत, मला वाटतं शिक्षक हे पहिलेही एक आदर्श मानले जायचे आणि आताही आदर्श मानले जातात, परंतु या शिक्षकांची बोलण्याची पद्धत अतिशय चुकीची होती. आणि म्हणून आम्ही सुरुवातीला गेल्यानंतर मी म्हटलं, आपण जे काही संभाषण होईल ते आपण कॅमेरामध्ये रेकॉर्ड करूया. मग ते सर म्हणले, नाही नाही, कॅमेरामध्ये आपण रेकॉर्ड करायचं नाही, तुम्ही कॅमेरा खाली ठेवा. आणि मी माझा कॅमेरा खाली ठेवल्यानंतर आमचं संभाषण सुरू झालं. काही वेळ गेला तर त्या शिक्षकांनी स्वतः मुख्याध्यापक त्यांनी कॅमेरा सुरू करून ते आमचं रेकॉर्डिंग करत होतं. किती वाईट अवस्था आहे, किती लज्जास्पद अवस्था आहे की असल्या स्वरूपाचे घाणेरडे मुख्याध्यापक जिल्हा परिषदेमध्ये असतील तर पोरांचं काय होणार? ज्यांच्या पाल्यासाठी मी गेलो होतो ते सिद्धनाथ मोहिते माझ्याबरोबर आहेत. नक्की काय झालं होतं सांगा जरा.
विषय काय सांगतो तर तुम्हाला पहिल्यापासून सांगतो काय विषय झाला आहे. आधी जमदाडे मॅडम होत्या ह्या वर्गावरती सेमीला शिक्षणासाठी. मग त्यांची बदली होऊन गेली आणि हे देशमुख सर आले आणि असंच चाललं होतं बरं बरं बरं, म्हणजे थोडंसं तक्रारी होत होत्या, ही होत होता विषय इकडं तिकडं. आणि जास्त तक्रारी वाढल्यानंतर पोरगं आमचं कसं आहे, घरी सांगत येतं, पप्पा असं होतंय, पप्पा तसं होतंय. मग मी म्हणलं जरा थंब, बघूया काय होतं या, कसा विषय होतो या, जरा लगेच विचारणं काय बरोबर आपण नाही. मग जास्त तक्रारी वाढायला लागल्यानंतर एक पोरगं रोज पेन टाकतं या, रोज डेली, आणि आम्ही रोज दुकानातून नवीन पेन घेऊन त्याला द्यायचा. मग एक दिवस मी गेलो आणि सरांना म्हणलं, सर म्हणलं जरा लक्ष द्या, तुमचं काम आहे लक्ष देणं. हां, तर सर डायरेक्ट मला काय म्हणले की तू मला सांगणारा कोण, तू काय मला पगार देतोयस का?
डायरेक्ट म्हणले?
हो, डायरेक्ट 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 आरुतुरूच केलं मला.
बर.
तू मला सांगणारा कोण? मी काय त्यांना वाईट बोललो नव्हतो, मी फक्त म्हणतो सर तुमचं कर्तव्य आहे लक्ष देणं. आणि तू मला सांगणारा कोण म्हणल्यानंतर जरा माझंही हे झालं. मी म्हणलं तू पगार सरकार देतंय, तो पगार आमच्या टॅक्समधनं जातो या, आणि तू तुझं काम व्यवस्थित कर, तू तुझं काम करत नाही त्याच्यामुळे हो प्रॉब्लेम होतोय. मग असं करत करत आमची जरा बाचाबाच झाली, इकडं तिकडं झालं विषय. आणि पुन्हा शिर्के सर म्हणून आहे, त्यांना मी सांगितलं होतं ह्याच्या आणि माझा आता वाद झाला या आणि ह्यो त्या म्हणजे मुलाला टॉर्चर करेल किंवा ही करेल आपलं की खवळल बिवळल रोज. तर शिर्के सर काय म्हटले, मी सांगितलंय त्यांना असं काय होणार नाही, मी निर्धास्त बरं का, नाही होणार म्हणलं विषय म्हटला म्हणजे जाऊ द्या, झाला तो झाला विषय तर तो सोडून दिला.
नाही.
रोज पोरगं मला घरी सांगायचं, 5 दिवस झाले येत आहे काय की सर मला असं म्हणते की तू शाळेतच कशाला येतोस, तुला काय येतच नाही हा, तुझं पुस्तकच नाही, तुझा पेनच नाही. पेन जर रोज जर मी रोज पेन घेऊन देतोय, 5 रुपयेचा पेन माणूस देणार नाही का रोज घेऊन? 1.5 महिना झाला, जो ज्या वेळीस जमदाडे मॅडम आल्या आणि 15 दिवस झाले की सुरुवात झाल्या पेन जाया, कारण ह्या माणसाचं लक्षच नाही मुळात वर्गावरती.
बरेच बरेच पालकांनी मला तक्रार केली की शिक्षक जागेवर नसतात, फिरत असतात, म्हणजे शाळेत यायचं आणि बाहेर कुठेतरी आपलं काम करत फिरायचं.
हा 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 अजिबात अजिबात नाही जागा. हा आता आपण सकाळी गेलो तेव्हा शिक्षक कुठे होते? होते का तिथं तर वर्गावरती?
नाही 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 नाही, ऑफिसमध्ये सगळे होते.
ऑफिसमध्ये. हा बरं, ऑफिसमध्ये काय असते हो, एकदा सही करून गेल्यानं झाला ना विषय मिटला ऑफिसमध्ये.
बरोबर.
आणि मग असंच वाढत वाढत गेला आणि मग काल तुम्हाला मी काल रात्री फोन केला की बाबा असा असा विषय झाला या. मग आज आपण गेल्यानंतर तुम्हाला सगळा क्रम माहीतच आहे काय झाला विषय. यांना काही वकील साहेब घेणं देणं नाही. हा, ती मुलं शिकली काय झालं काय काय, त्यांना फक्त पगाराशी मतलब आहे, पगार मिळाला विषय मिटला.
नाही, मी त्यांना विचारलं होतं की मुलांना जर व्यवस्थित एखादी गोष्ट येत नसेल तर तो दोष कोणाचा?
हा हम्म हम्म
तर तो माणूस म्हणतो, तो शिक्षक, तो पालकांचा.
हम्म हम्म
मी त्यांना म्हटलं मग आमची मुलं तुमच्या ताब्यात 5-5 6-7 असतात ते कशासाठी?
हम्म
तर तो म्हणतो मी आलोय 2 महिने, तुमच्या मुलाचा मी काय ठेका घेतलाय का?
हा,
म्हणजे अशा स्वरूपाची भाषा, इतर अनेक असभ्य भाषा, मला वाटतं शिक्षक पेशाला अशोभनीय आहे.
अशोभनीय अशोभनीय.
त्यांना काय वाटतं, आम्ही सरकारी आहोत, परमनंट आहोत, आमचं कोणी काय वाकडं करू शकत नाही. लक्षात घ्या, तुम्ही जर असे बेजबाबदारपणे वागत असाल तर आमच्यासारखे सुज्ञ पालक आहेत, सुज्ञ नागरिक आहेत, जाणकार आहेत, वकील आहेत, ते गप्प असतील का हो? आम्ही येडे आहे का? तुम्ही चार आण्याचा गांजा फुकल्यासारखं काम करायचं आणि आम्ही ते गावाने सहन करायचं, हे अजिबात सहन होणार नाही. अतिशय निंदनीय गोष्ट आहे. ज्या बिचरा गेलो आणि ते कसे बोलले, हा
हा जाब कसे बोल. आणि परवा शिक्षकाचं कर्तव्य काय हो, शाळेच्या बाहेर उभा राहून शिक्षक डायरेक्ट मला म्हणतोय, मी खाली उभा राहिलो होतो, डायरेक्ट म्हणतोय तुमचं पोरगा अडाणी आणि त्याला काहीच येत नाही.
मग अडाणी जबाबदार कोण त्याला?
म्हणजे कोण जबाबदार? हा जबाबदार कोण? तू शिक, तू जर व्यवस्थित तिचं हे केलंस टीचिंग तर ती पोरगा अडाणी कसं राहील? तुझ्या ताब्यात किती तास पोरगा आहे?
म्हणजे बरोबर.
10 ते 5. हा, तू काय करतोयस? मोबाईल बघतोय. मला पोरग सगळं सांगतं माझं, जरी तिसरीला असलं तरी त्याला सगळं कळतंय वकील साहेब, ती पोरग सगळं सांगतं सर काय करते ती, सर वर्गाव अजिबात नाहीत काय.
वर्गावर जर सर असतील तर या तक्रारी होणारच नाही ते ना.
बरोबर.
आणि ह्यांच्यानं लक्ष देण्यामुळे प्रॉब्लेम काय झाला, पालकांच्यात वाढायला लागलं ना पुन्हा. पालका पालकांचं होणार ना. तुम्ही जर लक्ष दिलं तर पालकांचं भांडण होईल का हो? यांचं लक्षच नाही कसलं. यांना मोबाईल, पबजी खेळते ती, Ludo खेळते ती, बरंच काय काय यांचा प्रकार आहे ती.
PUBG.
पुन्हा बाकीचं काही रील आहे, इन्स्टा आहे, फेसबुक आहे. म्हणजे ही किती हे आहे हा. बरं, यांना 60, 70, 80 हजारापर्यंत पगार आहेत. हा, यांना काय बाबा टेम्परवारी नाहीत की बाबा 8-9 हजार पगार आहे त्यांना, आम्हाला काय काम कराय असा विषय असला तर माणूस समजून घेईल ना की बाबा यांना पगारच नाहीत. हा, म्हणजे किती लाज जरा तर त्या पैशाची किमान लाज वाटली पाहिजे ना. हा, घेताना आपण पगार घेतोय किती आणि काम करतोय किती त्या पगाराचं.
ही गोष्ट मला पालकांनी सांगितली की शिक्षक हे तासाच्या ठिकाणी उपस्थित नसतात.
नाही.
मला वाटतं शिक्षणाची जी घसरण झालेली आहे असल्या शिक्षकामुळे झालेली आहे. जिल्हा परिषदे शाळेत लोक का त्यांची मुलं घालायला मागत नाही? कारण गुणवत्तेचा हा प्रश्न प्रामुख्याने संपूर्ण राज्यात आहे. परंतु याच्या व्यतिरिक्त काही काही जिल्हा परिषद शाळा अतिशय सुंदर चाललेत. परंतु वांगी अपवाद काय? या शिक्षकांचा आळस, मला काय करायचं, त्याचा कार्ट फेल होतील असं नाही. ही मुलं आपली आहेत, ती जपली पाहिजे, शिकली पाहिजे, वाढली पाहिजेत. इथले लोक अधिकारी झाले पाहिजे, अशा कुठल्याही भावनेनं ते शिकवत नाहीत. आणि मोबाईलचा तर प्रकार सांगितलेला गंभीर आहे की मोबाईलवर तुम्ही तासन तास काही ना काही गेम, PUBG खेळायला तुम्हाला मोबाईल दिला आहे का? मला वाटतं जिल्हा परिषदेने फतवा काढावा, फतवाच म्हणेल, कारण की त्याशिवाय यांना अक्कल येणार नाही की शाळेमध्ये मोबाईल वापरू नये. मोबाईल वापरल्यास यांना 5,000 ते 10,000पर्यंत दंड करण्यात यावा. जर मुलांना मोबाईल वापरून देत नाही आपण शाळेमध्ये, तर आपण शिक्षकांनी का मोबाईल घ्यावे? बरं, असं कुठलं काम असतं की ते मोबाईलशिवाय होत नाही? शिपायातर्फे तुम्ही एखादा निरोप पाठवू शकता. मला वाटतं की हा मोबाईलचा मोठा दुष्परिणाम आहे आणि मोबाईल वापरामुळे मुलांकडे लक्ष नाही, कारण की रील बघण्यात जर माणूस व्यस्त झाला तासन तास जातात, तर तुमचा 40 मिनिटाचा पिरियड कसा गेला समजणार नाही. त्यामुळे जर गुणवत्ता आणि एखादा मुलगा अडाणी असेल, त्याला येत नसेल, तर ह्याला जबाबदार त्याचे आई वडील नंतर आहेत. पहिले शिक्षक म्हणून तुम्ही फार मोठ्या प्रमाणे हे पातक करताय, हे पाप करताय. मला वाटतं की शिक्षणाचा दर्जा घसरला नाही, असल्या नाकारतेपणा शिक्षकामुळे तो घसरवला गेलेला आहे. त्यामुळे आज हे या ठिकाणी आले आणि व्यक्त झाले. मला वाटतं बाब गंभीर आहे. ही बाब आम्ही BDOकडे तक्रार करणार आहे, पुढे जिल्हा परिषद तक्रार करणार आहे.
आणि अजून एक विषय काय, याला जबाबदार मुख्याध्यापक मेन.
हो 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 लक्ष पाहिजे, बरोबर.
त्याचं लक्ष पाहिजे ना. हा, त्यानं प्रत्येक वर्गावर गेलं पाहिजे, शिक्षक काय करतोय काय नाही. हा माणूस त्या फिरत्या खुर्चीवर बसतोय आणि मोबाईल, दुसरा काही उद्योग नाही. आता सकाळी आपण गेलो, काय करत होता?
काय करत नव्हतो?
हा, मोबाईल बघत बसला होता ना, मोबाईल हातात होता.
बसला होता मोबाईल.
हा, म्हणजे तुझं कर्तव्य काय आहे? तू एक अधिकारी आहे, तुझ्या हाताखाली एक 10-12 शिक्षक आहेत, तू कसं वागलं पाहिजे जबाबदारीनं?
बरोबर आहे.
हा, किती बावळटपणा होता तो.
हा, आणि आपला व्हिडिओ चोरून लपून करणं.
हो, लपून करणं.
लपून.
लपून करणं म्हणजे यावरून ते कॅरेक्टर कळतं की किती खराब माणूस आहे.
आणि मुळामध्ये मी गेलो तर विचारलं ना तुम्ही कोण म्हणून, कारण मला तो मुख्याध्यापक हा वाटलाच नाही आधी मुळात त्याचा चेहरा बघून. इतकं म्हणजे ते नाही, त्या मागचा तो माणूस नाहीच तो. मुख्याध्यापक कसा पाहिजे? ऍक्टिव्ह पाहिजे. हा, त्याचं राहणीमान, त्याचं बोलणं चालणं समोर. आता तुम्ही वकील आहे, समोर कोणी गेल तर तुम्हाला ओळखणार ना वकील साहेब म्हणून, कसा माणूस ऍक्टिव्ह आहे ह्यो.
बरोबर. त्यामुळे अशा प्रकारची आजची जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 मध्ये जी घटना घडली त्याचा व्हिडिओ मी एक छोटासा माझा 8 सेकंदाचा आणि दुसरा पण एक 2.5 मिनिटाचा केलेला आहे. गोंधळ आहे, काय कळत नाही एक्झॅक्टली काय झालं, पण झालं हे होतं, जाब विचारायला गेलो आणि जाब विचारायला गेल्यानंतर आम्हाला सांगितलं की तुम्ही शूटिंग करू नका. म्हटलं ठीक आहे, आम्ही मोबाईल खाली ठेवतो. परंतु तो मुख्याध्यापक स्वतःला शहाणा समजणारा, दीड शहाणा, स्वतः शूटिंग काढत होता आमचं. आणि अशा प्रकारे गंडवायचं पालकांना, शिक्षकांना. लक्षात ठेवा, म्हणाल तरी गंडवू शकत नाही तुम्ही. तुमच्या या नाकर्त्यापणामुळेच आमच्या गावाचं, शाळेचं आणि विद्यार्थ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. याला सर्व जबाबदार तुम्ही आहात आणि आम्ही हातावरती हात ठेवून बसणार नाही. आम्ही जाब विचारणार आणि तुम्हाला उत्तर द्यावं लागेल आगामी काळात.
आतापर्यंत गप का होतो? शाळेची बदनामी होईल.
बरोबर.
हा, आपल्या गावची शाळा आहे.
बरोबर आहे.
पण यांना त्याची काही काळजी नाही.
नाही.
त्यांना फक्त पैसे, खात्यावर 1 तारखेला पगार जमा झाला, विषय संपला, दुसरा काही सुद्धा नाही.
पण गुणवत्तेचं काय?
गुणवत्ता नाही, गुणवत्ता कशी गुणवत्ता येईल? म्हणून जिल्हा परिषद ह्या सरकारनं काय केलं पाहिजे, यांना गुणवत्ता म्हणजे जी जी सिस्टीम केली यांना 8वीपर्यंत पास, हे बंद करून परीक्षा घेतली पाहिजे आणि त्या शाळेची गुणवत्ता चेक केली पाहिजे किती आहे ती. हे रिकामी झाली हो ही शिक्षक लोक संपूर्ण महाराष्ट्रातली रिकामी.
ही शोकांतिका आहे पालकांची जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 वांगी याची. धन्यवाद.